Mumbai Pune रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांसाठी आजच्या बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची बातमी आहे. मदुराई एक्सप्रेसची बोगी रुळावरनं खाली उतरल्यामुळे Mumbai पुणे रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे. त्याची तपशीलवार माहिती या बुलेटिनमध्ये घ्यायचीच आहे. सोबतच विधान परिषदेच्या निवडणुकीसंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्याही पाहायच्या आहेत.
Mumbai पुणे मार्गावर खंडाळ्याजवळ मदुराई एक्स्प्रेसचा डबा रुळावरून खाली उतरला आहे आणि मध्यरात्री पावणे तीन वाजण्याच्या सुमारास हा डबा रुळावरून खाली घसरला. हा डबा हटवण्याचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे, पण यामुळे आज मुंबईहून पुण्याला जाणाऱ्या आणि पुण्याहून मुंबईला येणाऱ्या एक्सप्रेस या रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळे वीकेंडला प्रवाशांना त्रास सहन करावा लागू शकतोय. आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर सध्या आपल्यासोबत आहेत. अक्षय, नेमकी आत्ताची काय परिस्थिती आहे आणि कुठल्या कुठल्या गाड्या रद्द केल्या गेल्या आहेत?
सध्याची हीच परिस्थिती आहे. जसं की रेल्वेचे अधिकारी सांगत आहेत की हा जो डबा आहे तो डबा बाजूला करण्यात आलेला आहे, ज्या डब्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नुकसान झालं होतं. खरं म्हणजे हा एस एल आर डबा आहे, ज्याला रेल्वेच्या भाषेत एस एल आर डबा म्हणतात.
हम्म.
हा डबा एकदम शेवटला असतो, त्याच्यामध्ये कोणीही पॅसेंजर नसतं. मात्र हा डबा ज्यावेळी डिरेल झाला त्यावेळी याच्यामध्ये देखील कोणी नव्हतं, त्यामुळे एक सुदैव म्हणावं लागेल. सध्या तरी हा डबा बाजूला करून उर्वरित जी गाडी आहे ती पुढे पाठवण्यात आलेली आहे.
हम्म.
त्याच्यामुळे त्या गाडीला आता थोडासा उशीर झालेला आहे, पण ती पुढे गेलेली आहे. पण याच्यामुळे मोठा परिणाम हा Mumbai पुणे प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर झालेला आहे. खरं म्हणजे इंटरसिटी, सिंहगड आणि प्रगती या तीन अशा एक्सप्रेस आहेत ज्याच्यातून रोज मुंबईकर आणि पुणेकर हे या दोन शहरांमध्ये ट्रॅव्हल करत असतात, प्रवास करत असतात.
हम्म. हम्म.
मात्र या तीनही गाड्या ज्या आहेत त्या अप आणि डाऊन रद्द करण्यात आलेल्या आहेत.
हम्म.
त्याचबरोबर एक कर्जत पुणे कर्जत ही जी पॅसेंजर आहे ती देखील आज रद्द करण्यात आलेली आहे. आणखीन एक जी भुसावळ पुणे पॅसेंजर आहे तिचा मार्ग बदलण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे मोठा परिणाम हा Mumbai पुण्याच्या प्रवाशांवर याच्यामुळे होतो आहे.
हम्म.
आणि आज दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या गाड्या रद्द केल्यामुळे आज जे ज्या प्रवाशांना पुण्याला जायचं असेल किंवा मुंबईला यायचं असेल त्यांना रस्ते मार्गच वापरावा लागेल.
हो.
वेगळ्या बसेसचा पर्याय आहे किंवा रोड रस्ते मार्गानेच त्यांना आज ट्रॅव्हल करावं लागेल. येणाऱ्या आज दिवसभरातल्या गाड्या रद्द झालेल्या, हा जो ट्रॅक आहे त्या ट्रॅकचं मेंटेनन्सचं काम सुरू आहे.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर ही जी गाडी आहे ती तर पुढे रवाना झालेली आहे, मात्र हा जो डबा आहे त्याला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हा डबा आता पूर्णतः रेल्वे रुळांच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न सध्या मध्य रेल्वेच्या प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
हम्म. हम्म. नक्कीच अक्षय, त्यामुळे एकंदरीतच वीकेंड आहे आणि Mumbai पुणे प्रवास करणाऱ्या प्रवाशांना नक्कीच आज गैरसोय होऊ शकते, कारण महत्त्वाच्या तीन एक्सप्रेस रद्द झालेल्या आहेत. धन्यवाद अक्षय या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.